हे बघा मुलांनो, तुम्ही सुधारलात की आपलं गाव सुधारते. सुधारते की नाही? कसं सुधारणार आहे तुम्हाला माहिती आहे. आपल्या समजा आता नम्रता मोठी झाली, तिचे भाऊ ते सगळे बघणार. तुम्हाला गावासाठी दुसरं काही करायची गरज नाही. फक्त तुम्ही काय व्हायचं, स्वतः चांगलं बनायचं. तुम्ही चांगले बनलात की गाव सुधारलं, आहे की नाही भाग्यश्री? मग सांग बरं, कसं गाव सुधरण तू सुधारल्यामुळं?
मी आता पोलीस झाले मोठेपणी, तर माझ्या चुलत्याचे लेकरं, माझ्या आत्याचे लेकरं माझे बघून त्यांच्या पप्पाला पण म्हणते, माझी दीदी पोलीस झाली म्हणून आता मी पण खूप शिकणार आहे आणि पोलीस होणार. असं करत करत गाव सुधरेल आपलं.
वा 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 वा, टाळ्या वाजवा. बघा, तुम्हाला व्हायचं की नाही मग? गाव सुधरायचं की नाही? कुणा कुणाला गाव सुधरायचंय? वा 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 वा, तुम्हाला गाव सुधरायचंय. प्रत्येकाला काही ना काही बनायचंय आणि गाव सुधरायचंय. असंच गाव सुधरा. तुम्ही चांगले झालात की गाव चांगलं झालं.